तुम्हाला सुद्धा झपाट्यानं वजन कमी करायचं असेल, पण वजन कमी करता करता तुम्हाला मेटाबॉलिझम चांगलं नसेल, डायजेशन प्रॉपर नसेल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं हिमोग्लोबिन फार कमी असेल, वारंवार तुम्ही बिमार पडत असाल, पीसीओडी, पीसीओएसचा त्रास असेल, हार्मोनल इम्बॅलन्सचा त्रास असेल, तर एक वेळ मी तुमच्यासोबत आज जे शेअर करणार आहे ते नक्की ट्राय करा. पण ते कसं घ्यायचं, काय घ्यायचं हे बघण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा लागेल आणि त्यासोबत तुमचं वेट लॉस सुद्धा होणार आहे. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, चला तेच आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सुद्धा माहितीच आहे माझंही हिमोग्लोबिन थोडंसं कमीच असतं आणि त्यामुळे मग मी हिमोग्लोबिन सुद्धा वाढवण्यासाठी ट्राय करत असते आणि अशा काही गोष्टी माझ्या डाएटमध्ये मी इन्क्लूड करते की जेणेकरून माझं हिमोग्लोबिन सुद्धा चांगलं होतंय, मेटाबॉलिझम चांगलं होतंय, डायजेशन प्रॉपर होत आहे. त्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करा. आता इकडे मी तीन ते चार मूठ भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला माहिती असेल शेंगदाण्यामध्ये प्रोटीन सुद्धा आहे, पण शेंगदाण्यामध्ये थोडंसं फॅट सुद्धा आहे. शेंगदाण्याऐवजी तुम्ही इकडे जे आहे अर्धा शेंगदाणा म्हणजे दोन मूठ शेंगदाणा आणि दोन मूठ फुटाणे सुद्धा घेऊ शकतात. फुटाणे कोणते घ्यायचे तर फुटाणे आपले बिना ते सॉल्टवाले असतात ना, विदाऊट सॉल्टवाले, ते फुटाणे घ्यायचे, त्याचे साल काढून घ्यायचे आणि त्याचा वापर करायचा आणि ते सुद्धा असे भाजून घ्यायचे. फुटाणे पूर्ण सुद्धा घेऊ शकता, म्हणजे चार मूठ आपण जेवढे शेंगदाणे घेतले तेवढे तुम्ही फुटाणे सुद्धा घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला एकदम जबरदस्त पद्धतीने वेट लॉस होणार आहे आणि तुमच्या शरीराला रोज जेवढा प्रोटीन इंटेक गरज आहे तेवढं प्रोटीन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही इकडे आपण जी बनवलेलं आहे ना, मीन्स वेगवेगळ्या बर्फी मी तुमच्यासोबत शेअर केल्यात, तर त्याच्यामध्ये मी कधी कधी फुटाणे सुद्धा टाकलेले आहेत. सो तुम्ही ती सुद्धा ट्राय करू शकता किंवा इथे शेंगदाण्याऐवजी टोटली फुटाणे घेऊ शकता किंवा हाफ हाफ सुद्धा करू शकता. व्हिडिओ पुढे जाण्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला सुद्धा तुमचे आभार मानता येतील आणि मला सुद्धा कळेल की हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं खरपूस, म्हणजे आपण जे बनवतोय ते छान असं टेस्टी लागतं. आता लक्षात घ्या यामध्ये काही तुम्हाला चेंजेस सुद्धा करायचे आहेत, कारण आता उन्हाळा सुरू होणार आहे. सो उन्हाळ्यामध्ये सगळ्यात मेन असतं म्हणजे उष्णतेचा त्रास भरपूर जणांना होतो आणि गरमीच एवढी असते की ज्यांना उष्णतेचा त्रास होत नाही त्यांना सुद्धा गरम व्हायला लागतं आणि उष्णता जाणवायला लागते. सो अशा वेळेस यामध्ये थोडेफार चेंजेस सुद्धा तुम्हाला करावे लागतील, त्यामुळे तुम्ही हे व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्ही बघू शकता आपलं छान असं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आपण आणि छान मस्त तडतडतात ते आणि त्याचे असे दोन भाग होतात बघा. तेव्हा मस्त असे खरपूस भाजून घेतले ना मंद आचेवर की शेंगदाणा मीन्स खायला सुद्धा खूप चवीला एकदम टेस्टी लागतो. आपले शेंगदाणे हे व्यवस्थित आपण मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहे मंद आचेवरती. आता आपण हे काढून घेऊयात. आता याचे तुम्ही एकतर साल काढून घेऊ शकता किंवा नाही काढले तरी चालेल. मी आज साल काही काढणार नाही आहे, तुम्ही काढून घेतले तरी चालेल. आता इथे जो सेकंड इंग्रेडियंट मी घेते हा टोटली तुम्ही स्किप करू शकता, पण जसं की मकर संक्रांत होती तर त्यामुळे मग मी तीळ माझ्याकडे होते, तर आता असं झालं की अरे उष्ण मीन्स उन्हाळा आहे, उष्णता हो स्टार्ट होणारच आहे, तर ते खाल्ले जाणार नाही.
खराब होतील. त्यामुळे मग आता फेब्रुवारीच आहे, सकाळ सकाळ तर थंडी वाजतेच, तर म्हटलं चला ते टाकूयात. हे टोटली स्किप करा, याऐवजी तुम्ही फुटाणे घेऊ शकता. तर मी इकडे शंभर ग्राम साधारणतः एक पाऊच होतं माझ्याकडे शंभर ग्रामचं, तेवढे मी इकडे तीळ टाकले आहेत. आता उन्हाळा आहे, हे हिवाळ्यात जर तुम्ही बघत असणार, पावसाळ्यात बघत असणार तेव्हा तुम्ही तीळ घेऊ शकता, पण आता घ्यायची गरज नाही, उष्णता वाढेल त्यामुळे. किंवा तुम्हाला घ्यायचंच असेल, चवीला चांगलं वाटत असेल तर तुम्ही क्वांटिटी कमी सुद्धा घेऊ शकता किंवा मग याऐवजी टोटली फुटाणे सुद्धा शंभर ग्राम घेऊ शकता. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तिळामुळे जे आहेत आपल्याला सुंदर असं चव सुद्धा छान येते आणि यामध्ये फायबर सुद्धा भरपूर प्रमाणात असतं. पण तीळ हे मात्र उष्णते असतात, म्हणजे उष्णता जास्त असते, उष्ण असतात, त्यामुळे कमी प्रमाणात तुम्हाला इकडे टाकायचे आहे. हे सुद्धा खरपूस असं भाजून घ्यायचं, मोठ्या आचेवरती करायचं नाही. मोठ्या आचेवरती केलं तर ते जळून जाणार, पण त्यामधला जो कच्चेपणा आहे तो जाणार नाही. त्यामुळे हे हळूवार व्यवस्थित मंद आचेवरती तुम्हाला भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता तीळ व्यवस्थितरित्या भाजून घेतलेले आहेत. छान असा एक एक तिळाचा दाणा भाजला गेलेला आहे. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून बाजूला स्लाइडला ठेवणार आहोत. आता हे जे आपण यानंतर इंग्रेडियंट टाकणार आहोत ते खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. याचं प्रमाण तुम्ही जास्त घेतलं तरीही चालेल. भोपळ्याच्या बिया दोन चमचे घेतल्यात आणि सूर्यफुलाच्या बिया तीन चमचे घेतल्यात. टरबूजच्या बिया भेटला तर त्या सुद्धा तुम्ही यामध्ये तीन चमचे घेऊ शकता. हे छान असं मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुपामध्ये सुद्धा भाजू शकता, पण या बियामध्ये ऑलरेडी त्यांचं एक तेल असतं, सो आपल्या आपल्याला तूप वगैरे घ्यायची गरज नाही आहे. यामुळे तुम्हाला फायबर मिळतं, प्रोटीन मिळतं, हार्मोन इम्बॅलन्सचा त्रास परत होतो आणि प्रत्येक महिला वर्गाने हा जसं की भोपळ्याच्या बिया, सूर्यफूलच्या बिया, जवस मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, ते छान असं भाजून ते न रोज एक चमचा खाणं खूप गरजेचं आहे. मुखवासमध्ये मी शेअर केलं होतं, सो ते नक्की खायला पाहिजे, कारण आपल्याला जसं जसं वय वाढायला लागतं तिशी चाळीस नंतर खूप जास्त प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. त्यामुळे आपण हे सुरुवात जी आहे ही पहिल्यापासूनच पंचवीशी नंतर तिशी नंतरच हे खाणं चालू केलं पाहिजे आणि आधी खाल्लं तर अतिउत्तम. पहिले आपल्याला हे माहीत नव्हतं, आपण फक्त काजू बदाम खायचो, पण हे आता खूप खूप गरजेचे आहेत आणि हे कुठेही मिळतात, त्यामुळे किराणा दुकानात सुद्धा इझिली अवेलेबल आहे. मंद आचेवरती आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याचं प्रमाण डबल करू शकता जर तुम्ही तीळ घेतले नाही असेल तर. आणि यामध्ये तुम्ही ॲडिशनल अजून बदाम सुद्धा टाकू शकता. बदाम सुद्धा एक प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे, सो ते सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या टाकू शकता. ह्या बिया भाजत असताना हाय फ्लेमवर भाजायच्या नाही, मंद आचेवरती भाजायचा, जेणेकरून जे आहे यामधलं जे तेल आहे ते आपण हाय फ्लेमवर भाजल्यामुळे रिलीज होतं आणि यामधला कच्चेपणा तसाच राहतो. सो त्यामुळे मंद आचेवरती चांगलं भाजायचं. आणि दोन्ही बिया मी एक साहितच टाकल्या, तुम्ही स्पेशल वेगवेगळ्या भाजल्या तरीही चालणार आहे. यामध्ये अजून तुम्ही तीन चमचे जवस सुद्धा टाकू शकता आणि ते सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊ शकता जर तुम्ही तीळ घेतलं नसेल तर. मी ऑलरेडी तुमच्यासोबत जवसाची चटणी शेअरच करणार आहे उन्हाळ्यासाठी स्पेशल, त्यामुळे म्हटलं चला आपण जवस तसंही चटणीमध्ये खाणारच आहोत, तर आज नको यामध्ये टाकायला. आता हे छान असं भाजलेलं आहे, आता आपण गॅस बंद करूयात आणि हे थंड व्हायला ठेवूयात. आता मिक्सरच्या भांडं मी घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इकडे आधी काय करते तर एक पल्स मोडवरती पूर्ण शेंगदाणे काढून घेते आहे, कारण आपल्याला हे अतिही बारीक नाही करायचं आणि अतिही जाड ठेवायचं नाहीये, मीडियम कन्सिस्टन्सीचं असायला हवं, म्हणून त्या हिशोबाने आपल्याला हे करायचं आहे. बघा, एक ते दोन पल्स मोडवरती मी काढून घेतलं आणि मग बाकीचे जे इंग्रेडियंट्स आहेत आपण ते यामध्ये टाकणार आहोत. सो आता आपण यामध्ये तीळ सुद्धा टाकून घेणार आहोत. सुंदर असे खरपूस भाजलेले आहेत आणि त्यानंतर भोपळ्याच्या आणि सूर्यफुलाच्या बिया सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायच्यात आणि चांगली अशी पावडर करून घ्यायची. वेलची पूड तुम्ही केली नसेल तर वेलची पूडचे एक ते दोन दाणे सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, त्याने चव अजून खूप छान येते. आता व्यवस्थित हे काढून घेऊयात आपण आणि काढल्यानंतर आपली पावडर जी आहे ती तयार झालेली आहे. ही पावडर अशीच ठेवून एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही रोज एक ते दोन चमचे पावडर एक कप दुधामध्ये टाकून पिलात तरी सुद्धा खूप जबरदस्त आहे किंवा तुमच्या मुलांना दिली तरी सुद्धा चालते. आपली पावडर तयार झाली. आता आपण याचा दुसरा भाग बघूयात. आता समोर हे कसं करायचं ते बघूयात. कढई पुन्हा गरम व्हायला मी आपल्याला यामध्ये बिलकुल पाण्याचा वगैरे काहीच वापर करायचा नाही आहे. त्याआधी ना आपल्याला एक गोष्ट करायची, ती म्हणजे ज्या प्लेटमध्ये आपल्याला सेट करायचं त्याला तूप लावून ठेवायचं आहे आणि तूपच घ्यायचं आहे. तूप एक चमचा मी घेतलेला आहे, ते चांगलं मेल्ट झालं. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत एक मोठी वाटी भरून गूळ. म्हणजे जेवढी आपली पावडर भरली ना तेवढीच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे आणि मंद आचेवरती हा गूळ चांगला मेल्ट करून घ्यायचा. आपल्याला बिलकुल याचा पाक करायचा नाही, फक्त हा गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा, वितळून घ्यायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही. तुम्ही बघू शकता मंद आचेवरती हळूहळू हा चांगला मेल्ट व्हायला लागतो आणि चांगला मस्त असा काळावाला गूळ घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणामध्ये असतं. सो आता हे व्यवस्थितरित्या मी मिक्स करून घेते. डीमार्टहून जर तुम्ही किराणा भरत असाल तर तिथे जो केसर गूळ असतो ना तो घ्या, तो खूप छान असतो आणि चवीला सुद्धा चांगला लागतो. आता या स्टेजला इथे तुम्हाला विलायची पावडर टाकायची आहे, पण मला नेमकं लक्ष नाही राहिलं म्हणून ते राहिलं. विलायची पावडर एक छान असा त्याला टेस्ट येते आणि चांगलं सुद्धा चवीला लागतं. ही पूर्ण पावडर आता यामध्ये टाकून घ्यायची जेव्हा आपला गूळ मेल्ट होतो तेव्हा, आणि गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आता याचे एकतर तुम्ही दोन पद्धतीने करू शकता, याचे छोटे छोटे लाडू करू शकता किंवा याची बर्फी सुद्धा करू शकता, टोटली तुमच्यावरती आहे. या पद्धतीने आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही जी काही बर्फी आहे ही तुम्ही सकाळी ब्रेकफास्टमध्ये, अगदी आता उन्हाळा आहे म्हणून सांगते, छोटासा तुकडा नक्की घ्या, लहान मुलांना सुद्धा द्या. फक्त उन्हाळ्यामध्ये यामध्ये तिळाचा वापर करू नका. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि मगच आपल्या गॅसची आसी बंद करायची आणि हे व्यवस्थितरित्या होऊ द्यायचं. खूप छान लागतं, खूप जबरदस्त लागतं, प्रोटीनने भरपूर आहे, फायबरने भरपूर आहे. तुम्हाला हिमोग्लोबिनचा जो त्रास होतोय किंवा हिमोग्लोबिन फार कमी आहे त्यामुळे चक्कर वगैरे येतात, तर हिमोग्लोबिन सुद्धा तुमचं पूर्ववत होणार आहे. तुम्हाला P C O D, P C O S, थायरॉइडचा त्रास असेल तरी सुद्धा तुम्ही ही नक्की खा. आता हे व्यवस्थित मिक्स केलं, आता आपल्याला हे प्लेटमध्ये लगेच सेट व्हायला ठेवायचं आहे.
हा हवं तर आता हा गरम गरम असतो, जर तुम्हाला लाडू वळायचे असेल तर तर थोडंसं हे होऊ द्या आणि नंतर पटापट वळा. पण हे गरम असतानाच तुम्हाला लाडू वळावे लागतात, अतिही जास्त थंड नाही होऊ द्यावा लागत. आणि व्यवस्थित हे अशा पद्धतीने स्प्रेड करायचं आणि चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. खूप जबरदस्त बनते ही आणि आपण पाक वगैरे न केल्यामुळे ही अति कडक सुद्धा बनत नाही ही बर्फी. कोणीही इझिली खाऊ शकतं, वयोवृद्ध माणसं सुद्धा इझिली खाऊ शकतात, त्यांना दाताचा प्रॉब्लेम असतो तरी सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि एक गोष्ट करायची, लगेच असं सेट करायचं आणि गरम गरम असतानाच त्याचे जे आहे ते तुकडे करून घ्यायचे. तसंही थोडीशी ठिसूळ बर्फी बनते कारण आपण काही पाक वगैरे केला नाही आणि त्यामुळे ती तुम्ही इझिली खाऊ सुद्धा शकता. पूर्ण थंड होऊ द्यायची आणि थंड झाल्यावर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायची. रूम टेम्परेचर काहीच होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे. एकदम जबरदस्त आहे. तुम्ही रोज फक्त एक बर्फी खा, खूप जबरदस्त तुम्हाला रिझल्ट बघायला भेटेल. तुम्ही वेट लॉसवरती असाल, यामध्ये गूळ वापरलाय तरी सुद्धा तुम्हाला हे खायचे, यामुळे तुम्हाला प्रोटीन फायबर सगळं भेटणार आहे आणि तुम्हाला जी क्रेविंग होते शुगरची ती सुद्धा तुमची नाहीशी होणार आहे. आता ही मी थंड होऊ देते आणि थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते किती भारी आहे. खूप सुंदर लागते, खूप अप्रतिम लागते. आणि आता तुम्हाला मी तोडून दाखवते. थोडीशी म्हणजे अगदी थोडीशी थंड झाली ती. सो हे बघू शकता किती छान झालेली आहे, एकदम ठिसूळ झालेली आहे आपली बर्फी. आणि याचा एवढा जो तुकडा तुम्हाला दिसतो एवढाच तुकडा तुम्हाला आता खायचा आहे, उन्हाळा आहे म्हणून. सो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मंडळी. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमचं वेट लॉसची जर्नी कशी चालू आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय.